काही विचारसरणीचे लोक आणि पक्ष आज संविधान बदलण्याचे भाष्य करत आहेत, मात्र संविधानच नाही राहिले तर लोकशाही राहणार नाही. त्यामुळे आज डॉक्टर बाबासाहेबांना खरंच अभिवादन करायचं असेल तर आपल्या देशात संविधान बदलण्याचे जे षडयंत्र चालू आहे त्याच्या विरोधात सगळ्यांनी एकत्र येणे गरजेचे आहे. कोणताही भेदभाव, जात, धर्म, जमात न पाळता सगळ्यांनी एकत्र येऊन या शत्रूच्या विरोधात उभे राहण्याची गरज असल्याचे मत आमदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रयास मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था सोलापूर यांच्या वतीने सोलापूर शहरातील बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे संविधान बचाव अभियानांतर्गत संविधानाच्या उद्देशिकेचे सामुदायिक वाचन करण्यात आले. यावेळी सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी उपस्थिती लावत संविधानाच्या उद्देशिकेच्या सामुदायिक वाचनामध्ये सहभाग नोंदवला. यावेळी काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, सचिन शिंदे, प्रमिला तुपलवंडे, गणेश डोंगरे, बाबा करजोळे, सुशीला आबुटे, मधुकर आठवले, नागनाथ कदम, भोजराज पवार, नरसिंग आसोदे, अनिल मस्के, बसवराज म्हेत्रे आदी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.